नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट मकर संक्रांती निमित्ताने भोगीची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली मिक्स भाजी ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण लागणारं संपूर्ण साहित्य बघून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी संपूर्ण साहित्य काढलं आहे. ज्या ज्या आपण भाज्या खात असेल किंवा आपल्याकडे ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या संपूर्ण भाज्या ह्या पद्धतीने समप्रमाणामध्ये अगदी बारीक असे चिरून घ्या किंवा मोठे काप करून घेतले तरी काही हरकत नाही. आलं, लसूण, एक छोटी वाटी तीळ, तिळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर अगदी मोठे काप करून घेतलेले वांगे आणि बटाटे, वांगे आणि बटाट्याचं प्रमाण देखील आपल्या गरजेनुसार आवडीनुसार आपण कमी जास्ती हे करून घ्यायचं. हे संपूर्ण साहित्य आपलं आता तयार झालं आहे. त्यानंतर लगेचच आपण आता मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी साईडला मी मिक्सरचा भांडा घेतले, त्यामुळे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन आल्याचा इंचेचा आल्याचा तुकडा, एक छोटी वाटीभर भाजून न घेता तिळीचा वापर करत आहोत. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि जो बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टमाटर आहे तो देखील आपण आताच वापरणार आहोत. जर तुम्हाला त्याची प्युरी करून घ्यायची नसेल तर डायरेक्ट देखील आपण अशाच फोडी वापरून घेतल्या तरी काही हरकत नाही. एक चमचे जिरे आपण टाकले यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपण पाणी न घालता सर्वप्रथम अगदी बारीक अशी याचं प्युरी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर होत नसेल तर थोडंसं अगदी गरजेनुसार पाणी घालून याची या पद्धतीने अगदी फाईन अशी याची पेस्ट आपण तयार करून घ्यायची. आपल्याला आता अगदी परफेक्ट अशी पेस्ट तयार करून झाली. तर चला आपण लगेच भाजी करायला घेऊया. भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवरती कुकर गरम करून घ्यायचा. त्यानंतर लगेच एक ते दोन चमचे तेल आपण गरम करून घेणार आहोत. आता आपल्याला डायरेक्टली फोडणी न देता सर्वप्रथम आपण ज्या भाज्या घेतल्या त्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, आपली भाजीची चव अगदी दुपटीने वाढते. म्हणून ह्या पद्धतीने आपण सर्वात आधी तीस ते चाळीस टक्के तेलामध्ये आपण ह्या भाज्या परतून घेणार आहोत. तर म्हणजे तीस ते चा चाळीस टक्के आपल्या भाजी शिजेपर्यंत याला परतून घेणार आहोत. यामुळे आपली भाजीची चव अगदी छान अशी तेल. तर दोन ते तीन चमचे आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तेलाचं प्रमाण जास्ती घालून घेऊ नका, अगदी तेलकट अशी आपली ती भाजी तयार होईल. डायरेक्ट जर तुम्हाला आवडत असेल तर तेलामध्ये देखील ह्या भाज्या तळून वापरल्या जातात. फक्त आपण एक ते दी सॉरी दोन ते तीन चमचे तेलामध्ये ही भाजी छान तीस ते चाळीस टक्के आपण शिजवून घेऊया. मंद आचेवरती ह्या पद्धतीने आपण भाजीला मिक्स करत परतून घेणार आहोत. जर आपली भाजी एक तर एक ते दोन दिवसाची जुनी असेल म्हणजे आधी आणल्या गेल्या असतील तर ह्या वेळेस काय करायचं, त्यांना पाणी सुटत नाही चांगलं व्यवस्थित आणि त्यामुळे आपल्या भाज्या ह्या लगेच कुकरला किंवा कढईमध्ये आपण करत असाल तर त्या लगेच चिटकायला सुरुवात होते. अशा वेळेस काय करायचं, अगदी थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मिठामुळे पाणी लगेच भाज्या सोडतात आणि त्यामुळे भाज्या ह्या आपल्या कढईला किंवा कुकरला ते चिटकत नाही. अशा पद्धतीने आपलं अगदी दोन ते तीन ते चार मिनटं मी मंद आचेवरती छान तेलामध्ये यांना परतून घेतले. परतून घेतलेली भाजी लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण भाजी ही काढून घेतली. भाजी ही आपली काढून झाल्यानंतर लगेचच त्याच कुकरमध्ये आपण आता गरजेनुसार तेल हे घालूया. तर आता आपण कमीत कमी दोन चमचेभर तेल घालणार आहोत. आधीच आपल्या दोन ते तीन चमचे तेलामध्ये आपण भाजी परतून घेतली, त्या देखील तेलकट आहे, म्हणून इथं अगदी कमी प्रमाणात आपण तेलाचा वापर करणार आहोत. तेल तापल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याचे पानं, अगदी थोडीशी मोहरी, मोहरी अगदी छान फुलल्यानंतरच आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा आपण यामध्ये टाकून घेऊ. कांद्याचे प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याला कांदा जास्ती आवडत असेल तर कांद्याचे प्रमाण जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तर हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत मंद आचेवरती हा कांदा छान आता आपण परतून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपला आता कांदा हा छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून झाला आहे. कांदा हा परतल्यानंतर लगेचच यामध्ये आपण वाटून घेतलेला संपूर्ण मसाला आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर संपूर्ण मसाला हा आपला घातला गेल्यानंतर या मसाल्याला ह्या पद्धतीने चमच्याने एकसारखं ढवळत छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट मसाला आपला भाजून होईल तेवढी छान चविष्ट भाजी ही तयार होईल. इथे आपण तिळीचं आणि टमाट्याचं प्रमाण सॉरी तिळी आणि टमाटा वापरला आहे. दोघीही पदार्थ चवीला थोडे गोड असतात, म्हणून जर थोडे तरी कच्चे राहिले ना आपली भाजी अगदी गोडसर अशी ती तयार होऊ शकते. म्हणून तीळ छान तेल सुटेपर्यंत तिळीला तोवर आपण आता हा मसाला भाजून घेणार आहोत. या पद्धतीने अगदी छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजल्यानंतर लगेच यामध्ये लाल तिखट आणि हळद आपण टाकणार आहोत. जर तुम्हाला अगदी झणझणीत हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा काळा मसाल्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण आपण आधीच हिरवी मिरची देखील वापरली, त्यानंतर लाल तिखट, म्हणून अगदी चवीला अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार होते. पुन्हा आणखी थोडासा मसाला आपण परतून घेतला आहे. मसाला हा अगदी छान परतून झाल्यानंतर लगेचच यामध्ये आपण तळून घेतलेल्या परतून घेतलेल्या तेलामध्ये परतून घेतलेल्या संपूर्ण भाजी आपण यामध्ये टाकून घेऊया. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ही भोगीची भाजी करून बघा, अगदी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. अगदी छान तेल देखील त्याला सुटतं. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून ह्या मसाल्यामध्ये ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अर्धा ते एक मिनिटभर हा मसाल्यामध्ये आपण ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपला मसाला हा व्यवस्थित भाजींना कोट झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण पाणी हे टाकून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण गरजेनुसार आपण टाकून घेऊ शकतो. जर तुम्हाला थोडी ग्रेव्हीवाली भाजी हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्ती घाला. जर तुम्हाला सुकी भाजी तयार करायची असेल तर ह्या पद्धतीने फक्त हलकीशी आपली भाजी बुडीपर्यंत यामध्ये पाणी घाला, म्हणजे भाजी शिजल्यानंतर अजिबात आपलं पाणी हे राहणार नाही. तर ह्या पद्धतीने मी आता पाणीही घातले. अगदी थोडासा रस्सा मी बनवणार आहे, म्हणजे थोडं भाजी बुडेपर्यंत जास्तीचं थोडंसं पाणी हे मी घातलं आहे. या पद्धतीने पाणी घातल्यानंतर लगेचच आपण याला व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून फुल आचेवरती, मंद आचेवरती आणि फुल आचेवरती आपण आता याला एक सिटी करून घेणार आहोत. तर मग फुल आचेवरती एक सिटी करून झाल्यानंतर थोड्या वेळ गार झाल्यावरती तुम्ही बघू शकाल अगदी छान परफेक्ट अशी आपली भाजीही तयार झाली. अजिबात ओव्हर कुक देखील झालेली नाही आहे आणि कच्ची देखील अशी आपली भाजी नाही, अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार झाली. तर अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी, अजिबात जास्तीचा वेळ वगैरे अजिबात लागत नाही, अगदी पटकन पाच मिनिटात तयार होते. अगदी छान अशी आपली चविष्ट अशी आपली संक्रांत निमित्ताने भोगीची भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अगदी स्पेशल अशी आपली मिक्स भाजी ही तयार आहे. तेल देखील अगदी छान सुटलं आहे आणि भाजीला कलर देखील अप्रतिम असा आपल्या भाजीला आला आहे. अगदी परफेक्ट अशी भाजी.